कणकवली बसस्थानकावर पलाटावर लागणारी व पलाटावरून सुटणारी अशा दोन एसटी बस गाड्या परस्परांना धडकल्या. दुर्दैवाने बस पकडण्याच्या घाईत असलेली 32 वर्षीय महिला या दोन्ही बसच्यामध्ये सापडली. ही घटना शुक्रवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारात घडली. घटनेनंतर तात्काळ 108 नंबरच्या रुग्णवाहिकेला कॉल करून कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी त्या महिलेच्या नाकातून रक्तस्राव होत होता. तपासणीअंती फतिमा बोथरे, वय वर्ष सुमारे 32, या महिलेचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. एसटीचे बेजबाबदार अधिकारी या घटनेची कोणतीही जबाबदारी आणि नुकसान भरपाई द्यायला तयार नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी एसटी अडवून ठेवली. एकही एसटी स्टँडवरून सोडली नाही. उमेदवार संदेश पारकर आणि नवाज खाली घटनास्थळी दाखल झाले आहेत.
हा? मग इथे कोण बसलेला अधिकारी जबाबदार घेणार नाही, त्या व्यक्तीला आणा म्हणणार.
संबंधच नाही, आम्ही गुन्हा दाखल करणार, जबाबदारीचा विषय.
साहेब, पण करताना ना साहेब, एसटीच्या सगळ्या त्या याच्यामध्ये वावरत असतात लोक. मला काय तुमच्या व्यक्तीवर भांडण नाहीये. ही घटना दुःखदायक आहे. गांभीर्य आहे या घटनेचं, गांभीर्य घ्या. 2 तास झाले, कसलं येत नाहीत, 2.5 तास झाले.
मंत्री सारखे येतात म्हणजे काय या चाललाय? हा? अधिकारी येऊन बसले तिथे आणि ते मंत्री सारखे येत आहेत. घटना ती काय ह्याची आहे काय ती मला सांगा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.